CHINCHNI ते BHAIRVWADI या रस्त्याच्या पुनर्डांबरीकरणाबाबत शाखा अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांना निवेदन. तासगाव तालुक्यातील CHINCHNI ते नवी CHINCHNI BHAIRVWADI या दोन पॉईंट दोन किलोमीटर लांबीच्या रस्त्याच्या पुनर्डांबरीकरणाबाबतचे निवेदन शाखा अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पी डब्ल्यू डी तासगाव sangli यांच्याकडे देण्यात आले. सदरचा रस्ता हा पूर्णतः खराब झाला असल्याकारणाने तसेच तो भैरववाडीतून तासगावला जोडला जात असल्याने या रस्त्यावरून बरीच रहदारी असते. याच रस्त्यावरून रोज विद्यार्थी, शेतकरी, वयोवृद्ध, गावकरी नेहमी ये जा करत असतात. खराब रस्त्यामुळे सर्वांनाच नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. तरी सदर रस्त्याची पाहणी करून पुन्हा डांबरीकरण करण्याबाबतचे निवेदन सामाजिक कार्यकर्त्या संपादिका सौ योगिता माने यांनी शाखा अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग तासगाव यांच्याकडे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सुपूर्द केले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख प्रदीप काका माने पाटील, अमोल माने, पत्रकार प्रकाश माळी हे उपस्थित होते. सदरचा रस्ता दोन हजार नऊ दहा साली प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून झालेला होता. त्यानंतर दोन हजार अठरा पासून सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग करण्यात आला आहे. तब्बल पंधरा वर्षापासून रस्त्याची देखभाल दुरुस्ती नुसती नावापुरतीच आणि निकृष्ट दर्जाची होत आहे. अद्याप रस्त्याची दुरावस्था टळली नाही. विषयाचे गांभीर्य लक्षात घेता पी डब्ल्यू डीने लक्ष घालून सदरचा रस्ता त्वरित डांबरीकरण करून द्यावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. पुढील कार्यवाहीसाठी निवेदनाचा विचार केला जाईल असे आश्वासन संबंधित विभागाकडून देण्यात आले. तसेच लेखी पत्र देखील संपादिका एस के न्यूज मराठी यांच्या नावे देणार असल्याचेही त्यांनी सांगितले. पाहत रहा आपल्या माणसाचा आपला चॅनल Vision News sangli. वार्तांकन सौ शुभांगी जाधव.